नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माझ्यासारखं फक्त नुसतं गोड नका बोलू हं. Subscribe पण करा, लाईक करा आणि छान अशा कमेंट पण करा. अगदी खुटखुटीत खुसखुशीत अशा ह्या तिळाच्या वड्या झालेल्या आहे. इथे आपल्याला पाक अजिबात बनवायचा नाही किंवा पाण्यात गूळ टाकून बघायचा आहे, कुरकुरीत झाला आहे का बघायचा. आपल्याला ह्या खुसखुशीत वड्या बनवायच्या आहे. विशेष म्हणजे घरातील वयस्कर मंडळी छान आवडीने खातील आणि लहान बाळ किंवा लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. देतानाही असं मस्त वाटेल. अगदी खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. चला लगेच तयारीला लागू. इथे एक वाटी तीळ घेतले आणि नेहमीप्रमाणे स्वच्छ निवडून आणि ते भाजायला घेतले. तर भाजायचे कसे कितपत, तर असे थोडे उडायला लागले आणि असे गुबगुबीत झाले की गॅस बंद करायचा. पोळपाटला अथवा एखाद्या ताटाला तुम्ही तूप वगैरे लावून घेऊ शकता, कारण आपल्याला त्यात वडे म्हणजे ते पीठ लाटायचं आहे तिळाच्या वड्यांचं. तर हे बघा, भाजून घेतलं आणि लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आणि शेंगदाणे पण असे भाजून त्याचे सालं काढून थोडे अर्धाले सगळे केले. आता हे ऑप्शन आहे, तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटलं तर टाका, नाही तर पण ते छानच लागतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तितकाच गूळ घेतला, एक वाटी तिळाला एक वाटी गूळ घेतला. आठवणीने थोडीशी दोन ते तीन चमचे मिल्क पावडर टाकली, ही सुद्धा ऑप्शनल आहे, पण ही टाकली की अगदी पेढ्यासारखी ही बर्फी लागते. आणि का तुम्हाला काय काजू बदाम वगैरे टाकायचं असेल ते टाका, वेलची पावडर, जायफळ पावडर, ते लगेच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. कढईमध्ये थोडंसं तूप टाकून लगेच गरम करायला घ्यायचं. बघितलं ना मी इथे पाक केला का नाही, मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काही दळलं. म्हणजे दळलंही कसं की आपल्याला प्लस मोडवर कमी जास्त कमी जास्त करून अगदीच अर्ध्याला सगळं तीळ तीळ ठेवायचे आहे. आणि गूळ अगोदरच जर आपण बारीक चिरून घेतला तर त्याला इतकं बारीक व्हायला वेळ लागत नाही, म्हणून अशा पद्धतीने घ्या. आता इथेही ही प्रोसेस महत्त्वाची आहे. गॅसवर ठेवल्यावर जास्तीत जास्त दोन ते अडीच मिनिट कमी गॅसवर फक्त असं एकजीव करून घ्यायचं. जसं जसं ते गरम व्हायला लागेल तसं तसं त्याचा गोळा होईल आणि झा बस झाले आपल्या पीठ तयार वड्यांचं. अशा पद्धतीने लगेच पोळपाटवर काढून घ्यायचं आणि व्यवस्थित थापून घ्यायचं. तर थापताना मी ते जे शेंगदाण्याचे दाण्याचे काप केलेले आहे, म्हणजे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, ते मी टाकणार आहे. तर तिथे ह्याऐवजी तुम्ही येथे खसखस वापरू शकता, काजू बदामचे तुकडे वापरू शकता आणि जायफळ, वे वेलदोडे वगैरे ते तर टाकलेलंच आहे आपण, पण पिस्ता वगैरे टाकू शकता. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा आणि अख्खे तिळही टाकू शकता बरं का. इतका छान पाक झाला, म्हणजे पाक म्हणजे मिश्रण एकदम छान झालं आणि लाटताही व्यवस्थित यायला लागलं. आपल्याला लाटता यायला लागलं त्याच्यावरून समजायचं की अगदीच हातालाही चिटकत नाही.
लाटण्यालाही चिटकत नाही आणि पळपटलाही चिटकत नाही. याचा अर्थ खूप छान आपली ही प्रोसेस झालेली आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ जर तुम्ही गॅसवर ठेवलं तर तेल जास्त अशी कडक होतील. आपल्याला इथे खुसखुशीत वड्या बनवायच्या आहे. तर हे बघा, मी शेंगदाणे टाकूनही व्यवस्थित ते लाटून घेतलं आणि आता पिस्ता पण टाकू राहिले, कारण पिस्त्यानी चव छान येते. तर इथे मी तुम तुम्हाला असं सांगायचं आहे की तुम्ही मिल्क पावडर काही एवढी महाग नाही, दहा रुपयाची पुडी वापरली तरी भरपूर होईल. ती थोडीशी टाकली ना म्हणजे वड्या तर छान होतीलच, पण अगदी चिटकणार नाही. आता बघा, मी गरम गरम असताना चिरून घेत आहे आणि तुम्हाला दोन तीन काढून पण दाखवत आहे. तशी तर घाई करू नका काढायची, कारण जितक्या थंड होतील तितक्या त्या छान होतील. आणि विशेष म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, भुगा वगैरे सुद्धा झालेला नाही. असं नाही का मग मी नरम बनवते याचा अर्थ त्याचा भुगा होणार, अजिबात नाही. एकसारख्या अशा छान वड्या झालेल्या आहे, मस्त. अशी आपण तीळपापडी आणतोच कडक, पण त्याचाही व्हिडिओ याआधी दाखवलेला आहे, अगदी असं चपाती टाईप लाटून, आणि वड्यांचेही व्हिडिओ दाखवलेले आहे. नक्की यूट्यूबवर जाऊन बघा हं. तर मैत्रिणींनो, छान असं खूप मेहनत करून हा व्हिडिओ बनवला आणि खूप छान अशा वड्या झाल्या. आनंद झाला, एकदम मस्त छान वाटलं की अरे वा, अशाही वड्या छान होतात. अगदीच पाक बनवत बसवा किंवा अगदीच कडकही नको. तर हे बघा, कशा एकसारख्या झालेल्या आणि लगेच गरम असतानाच मी काढल्या आहे, हाताला चिकटल्याही नाही आणि भुगा पण झालेला नाही. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कळवा आणि नक्की अशाच पद्धतीने तुम्ही वड्या बनवून बघा. असं मी तुम्हाला असं सांगतेच की ह्या अशाच पद्धतीने बनवा, सोप्या पद्धतीने. आणि असं नाही एका संक्रांतीलाच खाल्ल्या पाहिजे, जित जो जिथपर्यंत थंडी आहे तोपर्यंत तर असे तिळाचे पदार्थ खाल्लेच पाहिजे. तेव्हा मैत्रिणींनो, परत एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, माझे तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका. आणि हे बघा कशी मी तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत झाली आहे आणि भुगा पण झालेला नाही. तर रोज डेली एक एक मिनटाचे व्हिडिओ असतात इंस्टाग्राम फेसबुक पेजवर, ते बघता का? बघत जा, तिथेही लाईक करा आणि फॉलो करा आणि आपलं यूट्यूब सबस्क्राईब करा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि नक्की अशा पद्धतीने तिळाच्या वड्या बनवून बघा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.